पुणे शहरात हवेली तहसीलदार कार्यालयातील ऐतिहासिक वास्तूमधील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अचानक रात्री काढण्याचं काम काही लोकांकडून करण्यात आलेलं होतं. त्यानंतर पुण्यातील शिवप्रेमींनी हवेली तहसीलदार कार्यालयात तीव्र संताप व्यक्त केला होता. छत्रपतींचा पुतळा तत्काळ बसवावा, नाहीतर तीव्र आंदोलनाचा इशारा दिला होता. संबंधित तहसीलदार कार्यालयाची जागा बिल्डरला टॉवरसाठी दिल्याचा आरोप शिवप्रेमींनी केला होता. याची बातमी पुणे मराठी न्यूजवरती लावली गेली होती. या गंभीर विषयाची दखल राज्यात घेण्यात आली. त्यानंतर नागरिकांची राज्यभरातून तीव्र संतापाची लाट पसरली गेली होती. यामध्ये उमाजीराजे नाईक स्मारक अध्यक्ष आप्पासाहेब चव्हाण, राष्ट्रीय बजरंग दल पश्चिम महाराष्ट्र प्रांत अध्यक्ष अतुल निकम, सर्व हिंदू संघटना, शिवप्रेमींच्या प्रयत्नांना यश आलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पुन्हा आहे त्या जागेवर दुधानं अभिषेक करून बसवण्यात आला.